हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत साडीपासून वन पीस शिवण्याची सोपी पद्धत. इथं प पुढचा भाग तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं पावणे तीन इंचाचा गळा रुंदी घेतलेला आहे. जो काही गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, इथं सहाचा गळा आहे तर साडेसहाला मार्किंग केलं आणि खालच्या साईडने इथं तुम्ही गळा रुंदी वाढवूनही घेऊ शकता, मी आहे तेवढंच ठेवलेलं आहे. आणि इथं मी पान गळ्याचा आकार देणार आहे पुढच्या गळ्याला. तर अशा पद्धतीने मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता हा जो आकार आहे तो डार्क करून दुसऱ्या साईडने पण आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला स्टिचिंग कसं करायचं ते बघूया. इथं जो काही मेन फॅब्रिक आहे तो सरळ भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि इथं पिना लावून घ्यायची आहे, जेणेकरून तिकडे इकडे हलणार नाही, व्यवस्थित असं गळ्याचा शेप येईल यासाठी. आणि इथं जे काही आपण गळ्याचं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं गळ्याचा शेप वगैरे व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं गळ्याला शिलाई देऊन झालेलं आहे. आता हा जो काही गळ्याचा मधला कपडा आहे एक्स्ट्राचा तो कट करून इथं घ्यायचा आहे. आणि कट करताना जे काही शिलाई दिलेलं आहे त्याच्यामध्ये पाव इंच इतकं मार्जिन सोडून आपल्याला कट करायचं आहे. आणि इथे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून गळा पलटी केल्यानंतर व्यवस्थित असं पलटी होईल त्यासाठी. आता इथे जो काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आणि अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं अस्तरवर शिलाई देऊन घ्यायचं संपूर्ण गळ्याला. इथं शिलाई देऊन झालेला आहे. आता जो काही अस्तर आहे तो आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि इथं वरच्या बाजूने एक दापटीप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने व्यवस्थित असं शेप बाहेर काढून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने दापटीप देऊन घ्यायचं. आणि ते दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत तिथं दापटीप देऊन घ्यायचं. इथं गळ्याचा आकार वगैरे व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत मी पूर्ण गळ्याला इथं दापटीप देऊन घेतलेलं आहे. इथं आपला पुढचा गळा तयार झालेला आहे. आता हे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना ज कडेकडेने टीप मारून आपल्याला जॉईन करून घ्यायचं. इथं गळ्याचा आकार बघू शकता, एकदम छान फिनिशिंग सहित आपला गळा तयार झालेला आहे, कॅनव्हास न वापरता तेही. आणि इथं सर्व साईडने शिलाई देऊन आपल्याला हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं. अशा पद्धतीने मी कडेकडेला शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेतलं. आणि इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडताना कुठेही मध्ये गोळ वगैरे येणार नाही याची काळजी घेत इथं जोडून घ्यायचं आहे, एकदम प्लेन असं. इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून झालेला आहे. आता जो काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा बाहेरच्या साईडने असेल तो कट करून इथं सेम करून घ्यायचा आहे.
इथं अशा पद्धतीने मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा इथं कट करून झालेला आहे. आता इथं मी पुढच्या भागाला टक्स टाकणार आहे, त्यासाठी इथं पुढचा भाग अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करून टक्सचं मार्किंग करून घेतलं आणि जे काही मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. सेंटरपासून साडेतीन इंचावर मी टक्स घेतलेला आहे. इथं दोन्ही साईडने टक्सचं मार्किंग केलेलं आहे, त्या मार्किंगवरून आपल्याला इथं शिलाई देऊन घेतलेलं आहे. इथं अशा पद्धतीने पुढच्या भागाला टक्स टाकून झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंगसहित आपला पुढचा पार्ट तयार झालेला आहे. आता पाठीमागच्या भागाचं शिलाई बघूया. इथं जे काही गळा रुंदी आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं पावणे तीन इंचाचं आणि जो काही पाठीमागचा गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं घ्यायचं आहे आणि गळ्याला जो काही आकार देणार आहे तो आकार इथं देऊन घ्यायचा. इथं अशा पद्धतीने मी पाठीमागे गोल गळा घेणार आहे तर गोल गोल गळ्याचा इथं आकार देऊन घेतलेला आहे. आणि हा जो पाठीमागचा भाग आहे तो जॉईंट इथं कटिंग केला नव्हता, त्यासाठी इथं मी अशा पद्धतीने दोन्ही पार्ट्स इथं जोडून घेतलेले आहे सेंटरमधून आणि सें जोडताना इथं डबल टिप दे दिलेला आहे आणि वरच्या साईडने इथं दाबटीप देऊन घ्यायचं, जेणेकरून कुठे जॉईन केलेलं आहे ते लवकर लक्षात येत नाही, त्यासाठी इथं जॉईन करून झालेलं आहे. आता गळ्याचं जे काही मार्किंग केलेलं आहे ते दुसऱ्या साईडने पण इथं करून घ्यायचं आहे मार्किंग आणि जे काही मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला इथं गळ्याला शिलाई देऊन घ्यायचं. जो काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो सरळ ठेवलेला आहे, सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि जे काही मार्किंग केलेलं आहे गळ्याचं त्याच्यावरती आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायचं. तशा पद्धतीने शिलाई देऊन झालेला आहे. आता गळ्याच्या आतमधला कपडा कट करून घ्यायचं. इथं कट करताना पाव इंच इतकं मार्जिन आतमध्ये सोडून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आणि पूर्ण गळ्याला इथं छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. इथं कट्स देऊन झालेले आहे. आता जो काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आणि अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचा आहे. तशा पद्धतीने शिलाई देऊन झालेला आहे. आता जो काही अस्तर आहे तो आतमध्ये टाकून घ्यायचा आणि वरच्या बाजूने एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे. आणि इथं दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपला पाठीमागचा गळा पण इथं तयार झालेला आहे. आता जे काय अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते सर्व साईडने शिलाई देऊन आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व साईडने कडेकडेने शिलाई देऊन आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं.
इथं अशा पद्धतीने आपल्या आणि जे काय आपण पुढच्या बाजूला टक्स टाकलेला आहे सेम त्याच पद्धतीने पाठीमागच्या बाजूला पण इथं टक्स टाकून घ्यायचं. इथं मी पुढचा आणि पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे. आता जो काही वरचा पार्ट आहे तो स सरळ ठेवायचा आहे. सरळ भागावरती आपल्याला जे काही खालचा घेरासाठी इथं कपडा घेतलेला आहे तो उलटा ठेवून घ्यायचा आहे. आणि इथं छोट तुम्हाला जसं हवं तसं कपडा जसं जेवढा आहे त्याच्यानुसार इथं प्लेट्स टाकून घ्यायचे आहे. इथं मी जो काही क टोटल कमर आहे त्याच्या तीन पट इतका कपडा घेतलेला आहे खालच्या घेरासाठी. आणि इथं अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने एकसारखे प्लेट्स हे टाकून घ्यायचे आहेत.
आणि सर्व प्लेटमध्ये सेम अंतर राहिलं पाहिजे, सर्व प्लेट्स हे एकसारखं आले पाहिजे, त्या याची काळजी घेत आपल्याला इथं प्ले प्लेट्स टाकून घ्यायचे.
आणि दोन्ही कडेला म्हणजे स्टार्टिंगला आणि एंडिंगला जे काही आपण मार्जिन सोडलेलं आहे दोन इंचाचं तेवढं मार्जिन सोडून आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायचं. आणि एंडिंगला पण आपल्याला तेवढं मार्जिन सोडून इथं जे काही मधला कपडा आहे त्याच्यामध्ये प्लेट्स ॲडजस्ट करून आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे. इथे एकसारखे प्लेट्स टाकून झालेले आहेत. आता वरच्या साईडने परत एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं डबल टिप देऊन घ्यायचं जे काही प्लेट्स टाकलेले आहे तिथं. आणि एकदम कडेकडेला एक असं टिप टाकून घ्यायचं जेणेकरून जे काही धागे धागे निघतात ते निघणार नाहीत. तशा पद्धतीने मी डबल टिप देऊन घेतलेला आहे आणि एकदम कडेकडेला असं प शिलाई पण देऊन घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने मा एक पार्ट इथं तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट पण तयार करून घ्यायचा आणि इथं जो काही हा पार्ट आहे तो सरळ करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने एक धापटीप देऊन घ्यायचं. हा जो काही आतमधला मार्जिनचा कपडा आहे तो वरच्या साईडने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथं वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने वरच्या बाजूने प्लेट्स दिल्यामुळे आपलं प्लेट्स हे एकसारखे व्यवस्थित छान असं दिसतात, त्यासाठी फिनिशिंगसहित. त्यामुळे इथं अशा पद्धतीने प्लेट्स टाक वरच्या बाजूने दापटीप दाप टाकून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने एक भाग आपला तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट पण तयार करून घ्यायचा. इथं अशा पद्धतीने आपला एक पार्ट तयार झालेला आहे. इथं मी दुसरा पार्ट पण तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने एक भाग सरळ आणि एक भाग उलटा, म्हणजेच दोन्ही जे काही सरळ भाग आहे ते एकावर एक ठेवून घेतलेला आहे. आणि वरच्या साईडने इथं अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून मी इथं शोल्डर जोडून घेतलं. इथं अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन्ही शो शोल्डर जोडून झालेला आहे. आता बाही तयार करून घ्यायचं. बाही दोन्ही दोन साईडचे असे ठेवून घेतलेले आहेत. आता खालच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून पट्टी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने डबल फोल्ड केल्याने जे काही धागे धागे निघतात ते निघणार नाही, त्यासाठी डबल फोल्ड करून घ्यायचं पट्टी.
इथं एका बाहीचं करून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाहीला पण डबल फोल्ड करून खालच्या साईडने टिप मारून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने दोन्ही बाहीला टिप मारून झालेला आहे. आता इथं मी काटाची पट्टी लावणार आहे खालच्या साईडने. त्यासाठी जे जो काही काट आहे त्याचा थोडासा पार्ट मी इथं कट करून घेतलेला आहे आणि हे काटाचा जो काही कपडा आहे तो दोन्ही साईडने आपल्याला आतमध्ये फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायचा आणि ही पट्टी तयार करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी एका साईडने पट्टी फोल्ड करून घेतलेला आहे आणि एकदम कडेकडेने असं एक शिलाई देऊन घ्यायचं. इथं एका साईडने शिलाई देऊन झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडने डायरेक्ट मी बाहीवरच शिलाई देणार आहे. इथं अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं. जे काही खालच्या साईडने कटिंग केलेलं आहे ते इथं फोल्ड करून घेतलं आणि डायरेक्ट मी इथं पट्टी बाहीवर लावून घेतलेला आहे. इथं तुम्हाला जेवढं कमी जास्त पट्टी लागत असेल तर त्याच्या हिशोबाने ही पट्टी कमी जास्त घेऊ शकता.
तुम्ही
इथं मी एकदम बारीक अशी पट्टी लावून घेतलेला आहे आणि एका साईडने जे काही टिप मारलेला आहे त्याच्या वरच्या बाजूने आपण फोल्ड करून आतमध्ये शिलाई दिलेलं होतं त्याच्यावरती परत एक शिलाई देऊन घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित असं लागली जाईल यासाठी.
व्यवस्थित
इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही बाही तयार झालेले आहेत. आता बाही लावून घ्यायचं आहे. त्यासाठी बाही इथं अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड केलं, सेंटरला कट देऊन घेतला आणि सें जे काही बाही लांबी आहे बाही लांबीचं मार्किंग करून घेतलं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाहीला पण सेंटरला मार्किंग केलं आणि जे काय बाही लांबीचं आहे बाही लांबी आहे तेवढं मार्किंग केलेलं आहे. आता इथे सेंटरपासून मी बाही जोडायला सुरुवात केलेलं आहे. एका साईडने बाही जोडून घेतलं, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण इथं बाही जोडून घ्यायचं. इथं शोल्डरपासून एका साईडने मी बाही जोडून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण इथं जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने बाही जोडून झालेला आहे आणि बाही इथं बाही जोडून झाल्यावर बाहीला डबल टिप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने दोन्ही बाही जोडून झालेले आहेत. आता फिटिंग टाकून घ्यायचं. इथं फिटिंग टाकताना जे काही छातीचा चौ दुसरा भाग आहे तो छातीचा दुसरा भागाचं मार्किंग करायचं, कमरेचा दुसरा भाग आणि दंडघेरचा दुसरा भाग. तुम्ही डायरेक्ट जे काय मार्जिन घेतलं असेल तेवढं मार्जिनचं मार्किंग केलं तरी चालेल. इथं अशा पद्धतीने फिटिंगचं मार्किंग करून घेतलं आणि हे जे काही तिन्ही मार्किंग केलेलं आहे हे तिन्ही मार्किंग लक्षात घेऊन इथं शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने व्यवस्थित पकडून घ्यायचं आणि जे काय आपण मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग लक्षात घेऊन इथं शिलाई देऊन घ्यायचं. आणि हे जे काही मुंड्यातले जॉईंट्स आहेत ते कुठल्या तरी एका साईडने फोल्ड करायचं. इथं मी वरच्या साईडने फोल्ड केलेलं आहे आणि कमरेपर्यंत असं जे काही फिटिंगमध्ये इथं शिलाई देऊन घ्यायचं आणि खालच्या साईडने घेऱ्यामध्ये अर्धा इंच इतकं मार्जिन सोडायचं आहे आणि सरळ आपल्याला टिप मारून इथं फिटिंग टाकून घ्यायचं.
इथं एका साईडचं फिटिंग टाकून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचं पण फिटिंग टाकून घ्यायचं आहे आणि इथं शिलाई देताना स्टार्टिंग आणि एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जे काय पहिल्यांदा जे जसं आपण फिटिंग टाकून घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण इथं फिटिंग टाकून घेतलं. इथं कमरेपर्यंत जे काय फिटिंगमध्ये आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आणि खालच्या साईडने जे शिलाई देणार आहे ते अर्धा इंच अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून इथं शिलाई देऊन घ्यायचं. खालच्या साईडने सरळ टिप मारून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं वन पीस तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.